Hello, good morning. कशा आहात सर्व? अपेक्षा करते मस्त आणि मजेतच असाल. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनल Advikmomमध्ये. थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की आज मी तुमच्याशी काय शेअर करणार आहे. आपल्याला करायचं तर भरपूर काही असतं, पण आपण काही एक्सक्यूज देतो किंवा मग आणखी काही गोष्टी असते त्याच्यामुळे आपण करू शकत नाही. आणि हेच मला आज तुम्हाला सांगायचं आहे की अशक्य हे काहीच नसतं, सर्व गोष्टी शक्यच असतात, फक्त त्या आपल्याला कराव्या लागतात आणि प्रत्येकजण करू शकते. प्रत्येकामध्ये तेवढी ॲबिलिटी असते, फक्त ते आपण समोर आणत नाही. आणि आता तर youtube पण, तर या सगळ्या गोष्टी मी कशा सगळं मॅनेज करते ते पण without maid आणि सोबतच घरी कोणीही हेल्पला नसताना सगळ्या गोष्टी मॅनेज करून दिवसभर पॉझिटिव्ह एनर्जेटिक कशी राहते, तर हे तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं तुम्ही आता सुरुवातीला बघितलं की मी सकाळी उठली तर दिवसाची सुरुवात माझी साडेसहा किंवा पावणे सात याच्या दरम्यान होते आणि त्याच्यानंतर सर्वात पहिले तर मी माझे केस वगैरे बरोबर करून घेते आणि जो काही नॅपकिन आहे बेसिनजवळचा तर तो चेंज करून घेते. किचनमध्ये आल्यानंतर गॅसचा ओटा तर रात्री साफ केलेला असतो, पण एक हलकासा कापड त्याच्यावरून मारते आणि तिथला पण किचनमधला जो नॅपकिन आहे तो पण चेंज करून घेते. आणि हे माझं रोजचं रुटीन आहे, कारण आपल्याला जर सर्व गोष्टी करायच्या असेल, एनर्जेटिक राहायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं आपली हेल्थ चांगलं असणं आवश्यक आहे. आणि त्याच्यासाठी घरामध्ये ज्या छोट्या मोठ्या हायजीन मेंटेन करणं हे आपल्यावरतीच डिपेंड असतं. आपणच त्या गोष्टी स्वतःही करू शकतो आणि मुलांनाही त्याची सवय लावू शकतो किंवा घरात कोणीही मेंबर असेल त्यांनासुद्धा या गोष्टीची आपोआप सवय लागून जाते जर आपण त्या फॉलो केल्या तर. म्हणून सुरुवात ही आपणच करायची असते. तसं तर अद्विकच्या स्कूलचा टाईम साडेनऊ वाजता आहे आणि आज हे पण ड्युटीवरती अकरा वाजता जातात, बट आज यांना लवकर जायचं होतं. मग म्हटलं की आलू पराठाच बनवावं, जेणेकरून त्यांना पण चांगला हेवी नाश्ता होऊन जाईल आणि अद्विकला अद्विकचा टिफिनसाठी सुद्धा तो नाश्ता होणार. म्हणून मग सगळ्यात पहिले मी आलू कुकरला लावून दिले, कारण मग ते होऊन जातात आणि थोडे थंड झाल्यानंतर आपण ते करू शकतो यूज. त्यानंतर ब्रश वगैरे करते आणि छान मस्त फ्रेश होऊन जाते. असं छान फ्रेश होऊन जर पुढच्या कामाची सुरुवात केली ना तर आपल्या ब्रेनचीसुद्धा रिफ्रेशमेंट होते आणि आपण एकदम पॉझिटिव्ह आणि आनंदाने पुढच्या कामासाठी लागतो. Advik अजून झोपलेलाच होता. तो साधारण साडेआठच्या दरम्यान उठतो आणि साडेनऊ वाजता त्याची स्कूल असते. तर तोपर्यंत मी बाकीच्या गोष्टी आहे घरामधल्या त्या सर्व आवरून घेते आणि त्याचा टिफिनसुद्धा रेडी करून देते, कारण तो उठल्यानंतर मग त्याची तयारी करायची असते. आपण जर मनात ठरवलं ना तर सर्व गोष्टी पॉसिबल आहे आणि हे मी चांगल्या प्रकारे शिकली आहे. फ्रेश झाल्यानंतर मी काय करते, थोडं लोशन वगैरे लावून घेते म्हणजे काय होतं की आपण जोपर्यंत अंघोळ वगैरे करत नाही तोपर्यंत आपण मस्त छान फ्रेश राहतो आणि सोबतच लिप बाम वगैरे लावून घेते आणि बस एवढं जरी आपण सकाळी फ्रेश झालो ना तर आपल्याला समोरच्या कामासाठी मस्त एनर्जी मिळते आणि आपण छान फ्रेशली सगळे कामे करू शकतो. आता हॉलमध्ये सगळीकडे हे खेळणे दिसत आहे, तर कधीही सकाळी उठल्यानंतर असतात किंवा नसतातसुद्धा, कारण ते डिपेंड करतं अद्विकवर Advikवर. झोपायच्या आधी जर त्यांनी हे सर्व काढलं तर कधी कधी ते तसंच राहून जातं. मग सकाळी उठल्यानंतर मी पहिले हॉलमधलं सगळे जे खेळणे आहेत ते उचलून घेते. आता आपल्यासाठी तर हा पसारा आहे, पण मुलांसाठी तो त्यांचा खेळ आहे आणि ॲक्च्युली खरं तर यांनी आपल्या हॉलला तेवढी शोभा येते खेळण्यानीसुद्धा की घरामध्ये लहान मूल खेळत आहे, तर हे तर असणारच, तर it's okay. त्यानंतर मी चटई वगैरे उचलून घेते आणि जे सोफ्यावरती काही कचरा असेल तर ते झटकून छान पिलोचे कवर वगैरे लावून देते. आणि हे काम केलं की अर्धं काम झाल्यासारखं वाटतं. पहिले तर सगळ्या घरामधली मी आवराआवर करून घेते, सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या जागच्या जागेवर ठेवते आणि नंतरच झाडू लावायला घेते सर्व घरामध्ये. यामुळे काम आपलं हलकं होतं. असं जर आपण छोटं मोठं मॅनेजमेंट करत जर काम करत गेलो ना तर आपण मल्टिपल कामे करू शकतो. कारण आपण एकच काम जर करत बसलो तर बाकी कामे पेंडिंग राहतात. त्याच्यामुळं आपल्याला सर्व गोष्टी व्यवस्थित मॅनेजमेंट करता आल्या पाहिजे. आता माझे जे महत्त्वाचे कामं आहे की जे आपल्या डोळ्याला असं वाटतात की घरामध्ये खूप काही कामे पडलेली आहेत, ते कामे तर माझे झालेली होती की सगळ्या गोष्टी जागच्या जागेवर गेलेल्या होत्या. मग आता मी सगळ्यात पहिले आप स्वतःवरती फोकस करते, कारण ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे आणि ते म्हणजे एक्झरसाईज करणे. मी मला स्वतःसाठी रोज पंधरा मिनिट का होईना वेळ देते. तसं तर तासभर दिला पाहिजे किंवा मग अर्धा तास तरी दिलाच पाहिजे, पण आपल्याला सुरुवात करायची असेल तर पंधरा मिनिटपासून सुरुवात केली पाहिजे. आणि माझे कधीकधी पंधरा मिनिटचे वीस मिनिटसुद्धा होतात आणि कधीकधी अर्धा तासही होतो. आता बघा, इंटरनेटवर बरेच असे व्हिडिओ आहे यूट्यूबशी यूट्यूबवरती एक्झरसाईजशी रिलेटेड, तर ते तुम्ही बघून घरच्या घरी सोप्या पद्धतीने वेगवेगळ्या एक्झरसाईज करू शकता की ज्या तुम्ही करू शकाल, तुम तुमच्यासाठी कम्फर्टेबल असेल. आणि आपण पाच सहा एक्झरसाईज जरी केल्या ना तरी पण आपण छान फ्रेश, पॉझिटिव्ह, एनर्जेटिक राहू दिवसभर. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, यांनी आपल्याला पुढच्या कामाला एनर्जी मिळते. आणि हेच रिझन असतं की आपण स्वतःला मेंटेनसुद्धा ठेवू शकतो आणि सोबतच आपल्यामधला जो काही आळस असेल तो सुद्धा आपण घालवू शकतो आणि प्रत्येक कामासाठी उत्साही राहू शकतो. आम्ही दोघेही सोबतच उठतो, बट माझं त्यांच्यासोबत वॉकला जाणं पॉसिबल होत नाही, कारण घरामध्ये आम्ही दोघेच असल्यामुळं Advikला कुठे सोडून जाणार, त्याच्यामुळं मी घरीच करते आणि हे बाहेरून वॉक करून येतात. आणि आल्यानंतर मग मी माझ्यासाठी चहा बनवते आणि दोघांसाठी सुद्धा कोमट पाणी ठेवते. आणि हे रोजचं आमचं डेली रुटीन आहे की आम्ही रोज कोमट पाणी घेतो. आणि त्याच्यामुळं काय असतं की आपल्या शरीराला सकाळी सकाळी काहीतरी असं गरम पाहिजे असतं, काहीतरी असं रिफ्रेशमेंटची गरज असते. त्याच्यामुळं तुम्ही जर चहा पित नसाल तर तुम्ही कोमट पाणी पिऊ शकता किंवा मग ग्रीन टी पिऊ शकता. आणि त्यावेळी आपण छान शांततेत मस्त बसून आनंद घेत प्यायचं. हा वेळ आपला स्वतःसाठी असला पाहिजे, कारण तेवढा वेळ तर आपण स्वतःसाठी देऊ शकतो आणि त्याच्यामुळंच आपण छान असं एनर्जेटिक राहू शकतो. तर आम्ही सोबतच इथे गप्पा वगैरे पण करून घेतो आणि छान मस्त वेळ घालवतो तेवढा. जास्त नाही पण वीस मिनिट तर आपण स्वतःसाठी तेवढे देऊच शकतो. मी माझ्या किचनच्या खिडकीमध्ये छान मस्त हे टँगल हार्ट लावलेलं आहे आणि काय होतं की प्लांटकडे बघूनसुद्धा आपल्यामध्ये छान मस्त असं फ्रेश फील होतं आणि खूप छान वाटतं त्यांच्याकडे बघून. आणि आपण लावलेले झाडं जर ग्रो होत असेल तर ते बघून तर जास्त आनंद होतो. आता पाणी तर मी त्यांच्यासोबत पिली, बट आज माझी इच्छा झाली की गॅलरीमध्ये जाऊन चहा प्यावं. मग त्याच्यामुळं मग मी गॅलरीमध्ये आली चहा घ्यायसाठी. पाणी आम्ही सोबत घेतलं, बट चहा प्यायला मी गॅलरीमध्ये आली आणि सोबतच मग तिथे समोरच मंदिर असल्यामुळे मी दर्शनसुद्धा घेऊन घेतलं दुरूनच. आणि छान मस्त असं झाडांसोबत टाईम स्पेंड करून मस्त मनाला फ्रेश करून पुढच्या कामाला सुरुवात केली. आता पराठ्यासाठी लागणारं जे पीठ आहे ते मी मळून घेतले. मी काय करते, पराठे बनवायच्या वेळी सेपरेट अशी आलूची भाजी बनवत नाही, त्याच्यामध्येच आलू सगळा मिक्स करून घेते आणि त्याच्यामध्येच तिखट, मीठ, ओवा आणि तीळ सगळं त्याच्यामध्ये मिक्स करूनच पराठा बनवते. त्याचा पण पराठा खूप छान होतो. आणि पराठ्यासोबत मग काय बनवायचं, तर तशी तर मी दह्याची चटणी बनवत असते, पण आज यांना लवकर जायचं होतं, मग म्हटलं की टमाट्याची चटणी बनवा, जेणेकरून यांचं एक प्रकारे ते जेवण पण होऊन जाणार. म्हणून मी चटणी बनवायला घेतली आणि साईड बाय साईड मी पराठे पण टाकून घेणार. तर पराठे टाकायचे होते म्हणून मी त्याच्यामधला कापड पण चेंज करून घेतला. जो पोळ्यामध्ये टाकायचा कापड असतो तो मी रोजच्या बेसिसवर चेंज करत असते आणि बस सिंपल पाण्यामधून तो वॉश करूनच वाळत घालते आणि वीकमधून एकदा छान गरम पाण्यामध्ये भिजत घालून तो वॉश करून घेते. तर असे मी सर्व पराठे टाकून घेतले. असं रोज काय होतं की अशी मी नाश्ता बनवून घेत असते आणि आम्ही पण थोडाफार नाश्ता करूनच घेतो. आणि मग माझा स्वयंपाक वगैरे मला सर्व अकरापर्यंत आटपावं लागतं, कारण यांना ड्युटीवर जायचं असतं. बट आज हे लवकर जात आहे आणि अद्विकलाच पण मी टिफिनमध्ये पराठेच देणार आहे आणि मी थोडा एक्स्ट्राच बनवून घेत आहे, जेणेकरून आता मला स्वयंपाक करायची गरज नाही. तर आज माझ्याकडे थोडा वेळ राहणार, तर त्याच्यामुळं मी त्याच्यामध्ये बाकी कामं करू शकते. आता इथे माझी छान मस्त चटणी वगैरे पण बनवून झाली आणि पराठे पण ऑलमोस्ट सगळे झालेलेच आहे. यांनी छान मस्त नाश्ता केला आणि हे ड्युटीवर गेले. तोपर्यंत Advikसुद्धा उठून जातो आणि मग काय मला त्याची तयारी करायची असते, तर तो ब्रश वगैरे स्वतःच करतो, बट मी असते त्याच्याजवळ ब्रश करताना आणि लास्टमध्ये मी एकदा करून देते, जेणेकरून चांगला स्वच्छ ब्रश होऊन जातो त्याचा. आणि मग त्याची छान मस्त अंघोळ वगैरे घालून देते आणि तयारी करायला घेते. तयारी करताना हे असं चालू असते त्याची मस्ती आणि असं करताना आपल्यालाही थोडं कठीणच जातं तयारी करून देणं. तर छान मस्त त्याला रेडी वगैरे करून देते. रोज काय होतं की आम्ही दोघे पण जातो त्याला सोडून देण्यासाठी स्कूलमध्ये, बट आज हे लवकर गेले त्याच्यामुळं आज मलाच त्याला पोचून पण द्यावं लागते आणि घ्यायला पण जावं लागते. तसं तर रोजच मी त्याला घ्यायसाठी जाते, बट आज सर्व माझ्यावरच आलं. तर हे असं चालत असतं, कधी कधी सर्व एकटीलाही करावं लागतं आणि बऱ्याचशा गोष्टीमध्ये मला त्यांचीसुद्धा हेल्प असते त्याला रेडी करून देण्यामध्ये किंवा मग सोडून देण्यामध्ये. आणि अशीच जर थोडी थोडी आपण घरच्यांची मदत घेतली तर आपलं काम थोडं हलकं होतं. सर्व गोष्टी आपणच केल्या पाहिजे असं नाही, आपल्याला थोडीशी मदत घरच्या लोकांचीही मिळाली पाहिजे आणि ते आपण घेतली पण पाहिजे. त्याला पोचून आल्यानंतर मग माझी बाकी कामे मी करते, जसं की झाडू पोछा आणि बाकी अंघोळ स्वयंपाक ही बाकी कामे करत असते. बट आज मला स्वयंपाक करायचा नव्हता, मग म्हटलं की जी बेडशीट आहे ते चेंज करूया. तर मी दोन्ही रूमच्या ज्या बेडशीट आहे त्या चेंज करून घेतल्या, त्याच्या जागी दुसऱ्या बेडशीट छान टाकून दिल्या, कारण याच्यासाठी थोडाफार वेळ हा जातोच आणि अकरापर्यंत जर मला स्वयंपाक करायचा असते तर ही कामं जनरली मी सकाळच्या वेळी स्किप करते आणि बेडशीट वगैरेचं काम मग मी एकतर दुपारी करते, नाहीतर मग सुट्टीच्या दिवशी करते, जेणेकरून त्याच्यामध्ये तेवढा वेळ जात नाही. दोन्ही रूमच्या बेडशीट मी एकाच दिवशी काढते, कारण काय होतं की मशीनला तर लावावंच लागतं आणि सारखंच लिक्विड जातं, त्याच्यामुळं मग मी त्या सोबतच लावते. आता या बेडवरची जी गादी आहे ती आम्ही अशी बनवूनच घेतलेली आहे. ॲक्च्युली आम्हाला ती फोमची गादी करायची होती, बट असे दोन तीन लोकांचे काही सजेशन्स आले की त्यांनी बॅक पेन वगैरे होतो. मग म्हटलं चला आपण हीच गादी बनवून ट्राय करूया, नंतर बघू कधीतरी ती फोमवाली गादी बनवायची. तर साधीच गादी त्याच्यावरती टाकलेली आहे. आणि ही जी एक जी रूम आहे, जी हॉलला अटॅच रूम आहे, एक्स्ट्राची बेडरूम, तर त्या ठिकाणी पण एक बेड आहे, तर त्याच्यावरती पण जी बनवलेली गादी आहे तीच गादी आहे, अशी फोमवाली गादी नाही आहे. तर त्याच्यावरची पण मी मस्त बेडशीट वगैरे चेंज करून घेतली. आणि या दोन्ही पण ज्या बेडशीट आहे मी ज्या काढलेल्या त्या दोन्ही बेडशीट मी ऑनलाईनच घेतलेल्या आहे आणि खूप छान मस्त क्वालिटी आहे त्याची. असा थोडाफार जरी वेळ मिळाला तरी मी बाकी असं एक्स्ट्राचं काम करून घेते आणि त्याच्यामुळं घर छान नीटनेटकं क्लीन राहतं. ॲक्च्युअली दिवसाची सुरुवात आपण ज्या वातावरणात करतो तेच वातावरण आपला पूर्ण दिवस ठरवतो. त्यामुळेच आपलं एनर्जेटिक राहण्याचं सर्वात महत्त्वाचं रिझन असतं ते म्हणजे आपण दिवसाची सुरुवात कशी करतो आणि आपण काय काय आपल्या स्वतःसाठी करतो, आपण आपल्या हेल्थवरती किती लक्ष देतो. कारण आपली हेल्थ चांगली तर आपण सर्व गोष्टी पॉसिबल करू शकतो आणि तेवढ्याच एनर्जीने सगळ्या गोष्टी आपण उत्साहाने करू शकतो. कामे तर आपली एकामागे एक लागलेलीच असतात, पण सोबत छोटासा ब्रेक हा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे, जो आपल्याला रिफ्रेशमेंट करतो आणि सोबतच नाश्ता जो आपल्याला एनर्जी देतो. त्यामुळे या दोन्ही गोष्टी आपल्या शेड्यूलमध्ये टाकल्या पाहिजे. आणि त्याच्यानंतर मी छान मस्त अंघोळ वगैरे करून घेतली आणि अंघोळ केल्यानंतर लगेच कामाला नाही लागायचं, आपण स्वतःसाठी थोडा वेळ तरी द्यायचा. जसं की केस विंचरून घ्यायचे, लोशन लावायचं, सनस्क्रीन लावायचं, लिप बाम लावायचं, या सगळ्या गोष्टी मॅन्डेटरी आहे. आणि थोडा मी परफ्यूमसुद्धा मारून घेते, जेणेकरून स्वतःलाच मस्त फ्रेश फील होतो. थोडी थोडी पॉझिटिव्हिटी ही आपल्याला स्वतःला स्वतःकडे बघूनसुद्धा येत असते. आपण जेवढं फ्रेश राहू तेवढंच आपण छान उत्साही राहू. त्याच्यामुळं स्वतःवरती पण फोकस हा केला पाहिजे आणि हेच तर महत्त्वाचं रिझन असतं एनर्जेटिक राहण्याचं. आता साडे अकरा वाजता माझ्या दोन तीन फ्रेंड्स येणार होत्या आणि आम्हाला डान्सची प्रॅक्टिस करायची होती, कारण अद्विकच्या स्कूलमध्ये एक छोटा प्रोग्राम आहे गॅदरिंगचा, तर त्याच्यामध्ये आम्ही पार्टिसिपेट केलेलं होतं. घरासोबत स्वतःवरही लक्ष दिलं ना तर आपोआपच एनर्जी येते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Take care friends, bye.